तात्या नमस्ते.
नमस्ते नमस्ते. काय रे संध्या, लय लांब?
काय नाही, इकडून चाललो होतो, म्हणलं भेटावा.
अच्छा अच्छा.
काय नवीन कपडे बिपडे, बड्डे बिड्डे काय?
हा, एक लग्नाला जायचंय मला, उरकल्यावर निघायचे थोड्या वेळाने.
बरं. मावशी?
आहे ना, स्वयंपाक चाललाय.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. काय नाही, जरा ते लालीबद्दल बोलायचं होतं.
लालीबद्दल?
हो, असं धावून काय आलाय?
नाही, तसं नाही, विचारलं आपलं.
ते नाही नाही, ते वयात आलेली पोर आहे.
हां हां हां.
सुंदर आहे.
अच्छा अच्छा.
लग्न लावून टाकायचं.
आहे डोक्यात आहे.
आहे ना? हा, नाही, कारण काय आहे माहिती आहे का, गावातल्या पोरांचा विश्वास नाही. बरोबर आहे का नाही?
नाही, आहे डोक्यात आमचं, करायचं आहे. आणि माझ्या मुली माझा पूर्ण भरोसा आहे, तसं काही नाही.
अहो पण तात्या, संत्या भाऊचं तसं म्हणणं नाही, राहू दे पोरीवर लक्ष.
हां. बरं. आहे ना, आहे लक्ष, नाही, लक्षात आहे ना माझ्या.
काय हे आपली घरातली माणसं आहे.
नाही, ठीक आहे ना.
नाही तर मला काय करायचं?
नाही नाही, सांगितलं ते बरं झालं.
बरोबर आहे का नाही? आहे का नाही?
हां.
काय आहे, तुमचा पोरीवर आहे विश्वास, पण गावातल्या पोरांचं काय?
आहे बरोबर तुमचं, पण बघू, आहे माझ्या डोक्यात आहे.
नेली एखाद्याने पोच लावून, हा म्हणजे असं व्हावं नाही, पण नेली तर काय करता?
बरोबर बरोबर.
आहे का नाही?
आहे.
सांगणं काम आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
ऐकणं बिकणं आहे का नाही तात्या?
बरोबर बरोबर.
येऊ का?
हां, चल, मला लग्नाला जायचं.
चालतंय, बरं.